आता ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेच्या सभा होतील त्या त्या ठिकाणी मला तुम्ही पाठवा. उद्धव ठाकरेच्या सगळ्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. आता हळूहळू लोकांना कळायला लागलंय, शिंदे साहेब ह्याच्या भो भोळा चेहरा आहे ना, तर लोकांना असं वाटायचं हा बाळासाहेबांचा मुलगा आहे, भोळा आहे, साधा आहे. लोकांना याची ओळख नव्हती. पण हळूहळू आता लोकांना ओळख पटेल, जनतेला समजेल, शिवसैनिकांना कळेल, उभ्या महाराष्ट्राला समजेल, संबंध जगाला कळेल. होय बांधवांनो, नरेंद्र मोदी साहेबांना शिवसेना प्रमुखांनी पाठिंबा दिला होता. एक वेळ अशी आली होती की मोदीजींना भाजपमधून काढण्याची वेळ आली होती. शिवसेना प्रमुखांनी आमच्या समोर फोन लावला दिल्लीला, याद राखा, मोदीजींना बाजूला कराल तर हिंदुत्व संपून जाईल गुजरातमधून. त्या मोदीजींनी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं. या जगामध्ये कुठलाही, या देशामध्ये कुठलाही पंतप्रधान असता तर जे मोदींनी केले ना ते कुणाकडून झालं नसतं. कुठेही हिंदू मुस्लिम जातीवाद न पाहता शेवटी राम मंदिर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. कुणाला अशक्य नव्हतं. जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत होतं, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं, सकाळी उठल्यापासून तो भडवा तो संजय राऊत सकाळी उठल्यापासून, अहो चॅनल लावलं कुठलं तर हा समोर दिसतंय, कुठलंही चॅनल लावा समोर दिसतंय, आणि विषय कुठला, मोदीजी आणि एकनाथ शिंदे. अरे तुमची अवकात आहे का एकनाथ शिंदे आणि मोदीवरती बोलण्याची? तुमची अवकात नाही. तुम्ही बेमान आहात, तुम्ही गद्दार आहात. शिवसेना प्रमुखांचे गद्दारी तुम्ही केलेत. आणि म्हणून बांधवानो, राम मंदिर बनवलं, मगाशी ठराव पास केला, आनंद वाटला मला देखील. तीनशे सत्तर कलम देशाचं हटवण्याचं काम आज काश्मीरमध्ये या देशाचा तिरंगा झेंडा फडकवण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं, त्या मोदीजींसमोर हा रामदास कदम नव्हे, आम्ही सगळे नतमस्तक हो झालं पाहिजे. सगळे नतमस्तक होतोय. सलाम मोदीजींना, सलाम, सॅल्यूट मोदीजींना. होय बांधवांनो, अहो या सबंध देशामध्ये, सबंध जगामध्ये चंद्राभोवती यान पाठवून या देशाची मान उंचावण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं, त्या मोदीजींच्या वरती बोलण्याची तुमची अवकात आहे का उद्धव ठाकरे? तू काय केलंस? अरे अडीच वर्ष चूल कमड्यासारखा मातोश्री बसून आलास आणि आज मोदीजी जगामध्ये आपल्या देशाचं नाव कम मोठं करतायत, त्यांच्यावर टीका करतोस तू.
आणि हे त्याचं पिल्लू टुनटुन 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 सगळ्या ठिकाणी. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं साक्षीनं मी उद्धव ठाकरेला सांगू पाहतोय, उद्धव ठाकरे तुझ्यामध्ये हिंमत असेल पण पन्नास कोटी माझ्या कुठल्याही एका आमदाराने घेतलेत ते सिद्ध करून दाखव. तुझ्या घरी मी भांडी घासेन, नाही तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासा नाही. ये ना, तुझ्यात हिंमत असेल एका आमदाराने सिद्ध करून दाखव पन्नास कोटी घेतले ते. बाप बेटे दोघे पन्नास कोटी पन्नास कोटी पन्नास कोटी. एक दिवस शिंदे साहेब मला मोदींकडे घेऊन जा, शाह साहेबांना घेऊन जा. मी सांगणार आहे, उद्धव ठाकरेच्या सगळ्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. या देशाच्या बाहेर कुठं कुठं पैसा पाठवलाय त्याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे. खोके खोके खोके, गद्दार गद्दार, बेमान तुम्ही आहात, खोके तुम्ही घेतलेत, मिठाई खाल्ली तुम्ही, बेमान तुम्ही आहात. फक्त चाळीस आमदारांना बदनाम करण्याचा एक कलमी कार्यक्रम, याचं पिल्लू आणि हा हा एक कलमी कार्यक्रम चालू होता. आणि म्हणून बांधवांना सांगेन, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः कुठं पद घेतलं नाही. आमच्यासारख्या झोपडपट्टीमध्ये वाढलेल्या शिवसैनिकाला त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता पद दिलं. सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, मंत्री बनवलं, कुणाला आमदार कुणाला खासदार. अहो बाळासाहेब नसते तर नारायण राणे कधी मुख्यमंत्री झाले असते का? बाळासाहेब नसते तर मनोहर जोशी या लोकसभेचे कधी अध्यक्ष झाले असते का? शिवसेना प्रमुख स्वतः देखील होऊ शकले असते ना. पण दिवा स्वतः जळतो, इतरांना प्रकाश देतो. बांधवांनो, चंदन स्वतः दिसतं, इतरांना सुगंध देतं. ज्याला जसं म्हणतो आपण, स्वतःसाठी जगला तो मेला, दुसऱ्यासाठी जगला तो खऱ्या अर्थानं जगला. माझे शिवसेना प्रमुख इतरांसाठी जगले, इतरांसाठी झिजले आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं. ते शिवसेना प्रमुख कुठे आणि त्याचा कपाळ करंटा हा मुलगा उद्धव ठाकरे कुठे? दोघांमध्ये जमीन आणि आसमानाचा फरक आहे. आता सगळ्या ठिकाणी सभा घेतोय. शिंदे साहेब, माझी विनंती तुम्हाला आहे, आता ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेच्या सभा होतील त्या त्या ठिकाणी मला तुम्ही पाठवा. होऊन जाऊ दे आमने सामने, आमने सामने होऊन जाऊ दे. कोण गद्दार आहे, कोण बेईमान आहे, कोणी खोके खाल्ले, एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे. आणि म्हणून एकनाथजी, आपण कमी कालावधीमध्ये महाराष्ट्राला न्याय दिला आहे. अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. महाराष्ट्राची जनता आपला कदापि विसरणार नाही, आपला कदापि विसरणार नाही. हा शिवसैनिक महाराष्ट्रातला कदापि विसरणार नाही. आणि मी माझं आडनाव जोशी नाही, पण भविष्यामध्ये एक गोष्ट आज सांगतोय, हा संबंध महाराष्ट्र तुमच्या नेतृत्वाखाली संबंध भगवामय झाल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.